रोज रोज भजी खाण्यापेक्षा कधीतरी अशा पद्धतीने लाॅलीपाॅप करून बघा. फ्लॉवरपासून झटपट म्हणजेच अगदी दहा मिनिटातच हे कुरकुरीत लाॅलीपाॅप तयार होतात आणि बराच वेळ हे कुरकुरीत पण राहतात आणि याची चव म्हणाल तर चिकन सिक्स्टी फाय पण विसराल. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया, पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी सुरुवातीला फ्लॉवर स्वच्छ धुवून त्याचे पूर्णपणे पाणी निथळून घेतलेले आहे. आता इथे फ्लॉवरचे मी अशा पद्धतीने मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण मोठे तुकडे तळल्यानंतर ते छान देतात दिसतात. आणि हा फ्लॉवर आपण इथं कच्चाच घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद, त्यानंतर इथे मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, त्यानंतर इथं मी आलं लसूण, एक मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घातलेली एक साधारण दीड चमचा. त्यानंतर एक चमचा टोमॅटो केचप, एक चमचा चिली सॉस आणि एक चमचा सोया सॉस घालून घ्यायचं आणि लास्टला थोडंसं मीठ चवीनुसार घालून घ्यायचं. आणि सुरुवातीला हे थोडं चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता हा आपण हातानेच हे सगळीकडे मसाला फ्लॉवरला सगळीकडे चांगला लावून घ्यायचा. मसाला फ्लॉवरच्या आतमध्ये चांगला गेला पाहिजे, त्यामुळे एक साधारण दोन मिनिट याला असं चांगलं या मसाल्यामध्ये हे फ्लॉवर घोळून घ्यायचा. हे बघा, इथं मसाला फ्लॉवरला चांगला लागलेला आहे. आता याला एक पाच मिनिट असंच ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतर यामध्ये दोन चमचा कॉर्नफ्लॉवर आणि चार चमचा मैदा मी वापरलेला आहे. जेवढा कॉर्नफ्लॉवर त्याच्या दुप्पट मी मैदा घेतलेला आहे आणि थोडासा इथं मी लाल कलर वापरलेला आहे. आणि आता हे देखील आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा तुम्हाला कमी जास्त पण लागू शकतो, म्हणजे जेवढा फ्लॉवर असेल त्यानुसार कमी जास्त तो लागू शकतो. आता अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाण्याची गरज वाटली तरच यामध्ये चमचाभर पाणी घालायचं, नाहीतर नाही घालायचं. आणि अशा पद्धतीने सगळीकडे याला लावून घ्यायचं. त्यानंतर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडक गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर एक एक फ्लॉवरचा काप यामध्ये घालून घ्यायचा. गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर चार ते पाच मिनिट हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. एक अर्धा मिनिट झाला की त्यानंतरच हे पलटी करून घ्यायचे. सुरुवातीला लगेच हे पलटी करायचे नाहीत, चमच्याला चिकटतील, त्यामुळे एक अर्धा मिनिट झाला की त्यानंतर हे अलटीपलटी करून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर चार ते पाच मिनिट याला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. याला तळण्याला थोडासा वेळ लागतो, कारण आपण फ्लॉवर इथं कच्चा वापरलेला आहे. थोडासा फ्लॉवर वाफवून घेतला तर पटकन तळतात, पण याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. कच्चा फ्लॉवर घेतला आणि वाफवून फ्लॉवर घेतला तर याची टेस्ट थोडी बदलते, म्हणून इथं कच्चा फ्लॉवर घेतला तर तो चवीला खूप छान लागतो. आणि जवळजवळ आता इथं चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर झालेले आहेत आणि आता हे मी लाॅलीपाॅप काढून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने मी बाकीचे देखील सगळे तळून घेणार आहे.
तुम्हाला बघून लक्षात आलं असेलच की हे किती कुरकुरीत झालेले आहेत. आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अशा पद्धतीने ते मी बाकीचे देखील सगळे तळून घेतलेले आहेत. तर ही एक दहा मिनिटातच होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.